परळीमध्ये धक्कादायक प्रकार, लाठी बेल्टने तरुणाला बेदम मारहाण. परळी तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. परळीतील जलालपूर भागात तरुणांच्या टोळक्यांनी एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. या मारहाणी दरम्यान तरुण विव्हळत होता, मात्र तरी देखील टोळक्यांनी काठी बेल्टने या तरुणाला बेदम मारहाण केली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला असून सर्वत्र खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वी बीड जिल्हा मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे चांगलाच चर्चेत आला होता. त्यानंतर या जिल्ह्यातील गुंडागिरीची अनेक प्रकरणे समोर आली होती. आता या सर्व घटना मागे पडत असतानाच परळी येथील जलालपूर येथे बेदम मारहाणीची ही नवीन घटना समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार परळी येथील जलालपूर भागात टोळक्यांनी तरुणाला बेदम मारहाण केली आहे. एका कार्यक्रमात दोन गटात हाणामारी झाली होती. याचाच राग मनात धरून 10 ते 12 जणांच्या टोळक्यांनी एका तरुणाला बेदम मारहाण केली आहे. एका युवकाला 10 ते 12 जणांनी जबर मारहाण केली आहे. परळी शहरातील जलालपूर येथे एक कार्यक्रम होता. या कार्यक्रमात झालेल्या वादाचा राग मनात धरून 10 ते 12 जणांच्या टोळक्याने पीडित तरुणाचे अगोदर अपहरण केले. या टोळक्याने तरुणाला अमानुषपणे मारहाण केली आहे. अजूनही या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही.